आजचे PYQs असणार आहेत बघा definite integration या चॅप्टरवर आधारित आणि या टॉपिकवर बघा बऱ्याच वेळा आपल्याला काय विचारले गेलेले तर क्वेश्चन विचारले गेले, कारण की MHT-CET मध्ये बघा हा फेवरेट टॉपिक राहिलेला आहे. तर बघा कशा पद्धतीने आपल्याला क्वेश्चन विचारले जातील. तर या ठिकाणी बघा minus a to a integration f of x dx आपल्याला विचारला जाणार आहे आणि याचं इंटिग्रेशन त्या ठिकाणी काय येणार बघा 2 times integration 0 to a f of x dx. पण कधी? ज्यावेळेस तुमचं फंक्शन काय असेल, इव्हन असेल. म्हणजेच काय, एफ ऑफ मायनस एक्स वर जी व्हॅल्यू येणार ती इक्वल असेल कुणाच्या, एफ ऑफ एक्सच्या. त्यावेळेस ते फंक्शन काय असेल, इव्हन, आणि त्याचं इंटिग्रेशन या पद्धतीनं करावं लागेल. तर या ठिकाणी बघा आपण जर एखादं फंक्शन घेतलं even, f of x is equals to x square, जर आपण याची मायनस एक्स वर जर व्हॅल्यू काढली तर या ठिकाणी बघा मायनस एक्सचा स्क्वेअर या ठिकाणी काय येणार, प्लस येणार. म्हणजे f of x is equals to बघा काय येत आहे, एफ ऑफ मायनस एक्स. याचा अर्थ हे फंक्शन काय आहे, इव्हन आहे. आणि याचं इंटिग्रेशन बघा काय येणार, झिरो येणार. कधी? ज्यावेळेस तुमचं फंक्शन काय असेल, ऑड असेल. म्हणजेच काय या ठिकाणी बघा एफ ऑफ मायनस एक्स वर जर व्हॅल्यू काढली तर ती इक्वल असेल कोणाच्या, मायनस एफ ऑफ एक्स. म्हणजे या ठिकाणी बघा आपण फंक्शन घेतलं f of x is equals to x cube आणि या ठिकाणी बघा मायनस एक्स वर जर याची व्हॅल्यू आपण काढली तर या ठिकाणी बघा येणार मायनस एक्सचा क्यूब. म्हणजे या ठिकाणी काय येणार बघा मायनस एक्स क्यूब. तर या ठिकाणी बघा मायनस ॲज it is आणि एक्स क्यूब कोणाची व्हॅल्यू आहे या ठिकाणी एफ ऑफ एक्सची. म्हणजे या ठिकाणी बघा f of minus x is equals to minus f of x येत आहे. याचा अर्थ हे फंक्शन काय आहे, ऑड आहे आणि याचं इंटिग्रेशन त्या ठिकाणी काय येते, झिरो येते. म्हणजे या पद्धतीचे जर क्वेश्चन आपल्याला विचारले तर सुरुवातीला काय करायचं, चेक करायचं फंक्शन इव्हन आहे किंवा फंक्शन ऑड आहे. सिम्पली त्यासाठी काय करायचं आपल्याला एफ ऑफ एक्सच्या जागी काय पुट करायचं, एफ ऑफ मायनस एक्स. तर या ठिकाणी बघा आपण पहिला क्वेश्चन काय करताय, सॉल्व्ह करत आहे. दुसरा क्वेश्चन तुम्हाला याच पद्धतीने काय करायचा आहे, सॉल्व्ह करायचा आहे. तर या ठिकाणी बघा आपण पुट करत आहे मायनस एक्स. तर ज्या ठिकाणी एक्स दिसते तिथं पुट काय करायचं, मायनस एक्स. तर या ठिकाणी बघा e raise to the power minus x plus e raise to the power minus of minus x divided by e raise to the power minus x minus e raise to the power minus of minus x. तर या ठिकाणी बघा काय होणार, e raise to the power minus x plus minus into minus या ठिकाणी काय होणार, प्लस. डिनॉमिनेटरमध्ये बघा e raise to the power minus x minus e raise to the power minus into minus या ठिकाणी काय होणार, प्लस होणार. न्यूमरेटरमध्ये बघा आपण याच्या जागा काय करू शकतो, चेंज करू शकतो. म्हणजे बघा e raise to the power x plus e raise to the power minus x आणि डिनॉमिनेटर मधून या ठिकाणी बघा आपण मायनसचं साईन काय करू शकतो, कॉमन काढू शकतो. म्हणजे जे प्लस येते काय होणार, मायनस, आणि जे मायनस येते काय होणार, प्लस. म्हणजे या ठिकाणी काय होणार, e raise to the power x minus of e raise to the power minus x. आणि हे जर तुम्ही फंक्शन बघत असाल तर हे फंक्शन बघा आपलं जे गिवन फंक्शन आहे ते बनत आहे. म्हणजे काय होत आहे बघा मायनस एफ ऑफ एक्स. तर या ठिकाणी बघा एफ ऑफ मायनस एक्स वर जी व्हॅल्यू आहे ती काय येत आहे, minus of f of x. म्हणजे या ठिकाणी हे फंक्शन काय आहे, ऑड आहे. म्हणजे याचा अर्थ त्याचं इंटिग्रेशन त्या ठिकाणी काय येणार, झिरो. म्हणून या ठिकाणी बघा आपलं ऑप्शन काय येणार, ऑप्शन नंबर बी काय येणार, झिरो. सेम क्वेश्चन तुम्ही करू शकता सॉल्व्ह. धन्यवाद.